नमस्ते मित्रांनो, एक सुंदर अशी फरमाईश केलेली आहे आदरणीय यशोदाताई हाके, राहणार नागपूर यांची सुंदर अशी विनंती आलेली आहे की दादा आपण आपल्या आवाजामध्ये मी स्वतः लिहिलेलं गीत आणि स्वतः गायलेलं गीत आहे आणि गीताचे बोल आहेत वाटणी झाली मायबापांची. तर या गीताला आपण आपल्या आवाजामध्ये कवितेच्या रूपामध्ये लिखित स्वरूपामध्ये सादर करावं अशी यांची विनंती आलेली आहे. तर धन्यवाद यांच्या विनंतीला मान देऊन हे सुंदरसं गीत. खरं तर या गीताला लिहिण्याचा मागचा उद्देश म्हणजे एकच आहे की जोपर्यंत आमचे आईवडील जिवंत आहेत मला वाटते तोपर्यंत आम्ही आईवडिलांना मिठी मारून घेतली पाहिजे, त्यांची सेवा केलेली पाहिजे. कारण या जगामध्ये जर पहिलं दैवत जर कोणतं असेल तर ते म्हणजे फक्त आम्हाला जन्म देणारी आमची माय आणि आमच्या जीवनाचा संपूर्ण आयुष्याचा ची काळजी आणि विचार करणारा आमचा बाप, म्हणजे हे दोनच दैवत या भूतलावरती आपले आहेत. आणि म्हणून आज खरं तर आमचे मुलं शिकून मोठमोठ्या पदावरती रुजू झाले आहेत, मात्र तेच मायबाप वृद्धाश्रमामध्ये आहेत. आणि जर दोन मुलं जर असतील तर आज आम्ही मायबापांच्या वाटण्या करून टाकलेल्या आहेत. आणि म्हणून या गीताच्या माध्यमातून एक सुंदर असा संदेश देण्याचं कार्य या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सुंदरसं गीत या ठिकाणी लिखित स्वरूपामध्ये सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. वाटणी झाली मायबापाची, वाटणी झाली मायबापाची, राहिला ना जिव्हाळा, शिकून तू शहाणा किती झाला, शिकून तू शहाणा किती झाला. वाटणी झाली मायबापाची, वाटणी झाली मायबापाची, राहिला ना जिव्हाळा, शिकून तू शहाणा किती झाला, शिकून तू शहाणा किती झाला. मायती गेली धाकट्याकडे, बाप राहिला मोठ्याकडे, हो मायती गेली धाकट्याकडे, बाप राहिला मोठ्याकडे. केविलवाणी बघती दोघे, केविलवाणी बघती दोघे, अश्रू नयनाला शिकून तू शहाणा किती झाला, शिकून तू शहाणा किती झाला. कष्ट उपसले मायबापानी, दोघांनाही समशिकवूनी. हो कष्ट उपसले मायबापानी, दोघांनाही समशिकवूनी. अर्धपोटी उपाशी राहून, अर्धपोटी उपाशी राहून जीव हा वाहिला. शिकून तू शहाणा किती झाला, शिकून तू शहाणा किती झाला. हो पोर गेले मोठ्या शहराला, मायबाप आले वृद्धाश्रमाला. पोर गेले मोठ्या शहराला, मायबाप आले वृद्धाश्रमाला. वाट पाहती येईल कोणी, वाट पाहती येईल कोणी, बसुनी दाराला शिकुणी तू शहाणा किती झाला, शिकुनी तू शहाणा किती झाला.
हीच विनंती आहे तुम्हाला, सांभाळा रे मायबापाला. हीच विनंती आहे तुम्हाला, सांभाळा रे मायबापाला. दैवत हेची अपुले सूरज, दैवत हेची अपुले सूरज, कळेल का जगताला, शिकुनी तू शहाणा किती झाला, शिकुनी तू शहाणा किती झाला. वाटणी झाली मायबापाची, वाटणी झाली मायबापाची, राहिला ना जिव्हाळा, शिकुनी तू शहाणा किती झाला, शिकुनी तू शहाणा किती झाला, शिकुनी तू शहाणा किती झाला.